आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
मला खरंच माहीत नव्हतं की तू साडीमध्ये एवढी सुंदर दिसू शकतेस.
आज त्याची तिच्यावरून नजरच हटत नव्हती. खरं सांगायचं तर मला पण माहीत नव्हतं की मी साडीमध्ये अशी दिसू शकते. मी फर्स्ट टाइम साडी वेअर केले.
मी काय म्हणतो,
हम्म
मौका भी है दस्तूर भी है, राजा भी है राणी भी है. चतकोर हनीमून उरकून घ्यायचाय का?
तसं तिने त्याला खूप जोरात ढकलून दिलं आणि वाऱ्याच्या वेगाने त्याच्यापासून दूर झाली. आता परत जर माझ्या जवळ आलात ना तर बघाच. दोन्ही हातांच्या मुठी आवळत तिने त्याला धमकावलं. तिचा तो आक्रमक पवित्रा बघून त्याने आवंढाच गिळला. त्याला त्याचं भविष्य आता थोडं खडतर वाटू लागलं होतं.
अगं मी गंमत करत होतो, लगेच काय सिरियस होतेस तू?
गुड, चलायचंय मग आता खाली. दोघेही खाली आले. तोपर्यंत सूर्या पण त्याचा कॉल संपवून आला होता.
मग काय नवरदेव पसंत आहे ना मुलगी, की नाही म्हणून सांगायचं?
सूर्याने परत एकदा मध्ये तोंड मारलं, पण यावेळी शिवाने त्याला स्माईल दिली. त्या स्माईल मागचा राग फक्त सूर्यालाच माहीत होता.
पसंत आहे मुलगी.
तारा, तुला पसंत आहे ना मुलगा? दुर्वाने विचारलं. तसं तिने हो मध्ये मान डोलवली. तारा ये, बस इथे. माईंनी बोलवलं तसं तारा तिथे जाऊन बसली. माईंनी दुर्वाकडे पाहिलं. त्यांचा इशारा समजून घेत दुर्वाने उठून बॅग हातात घेतली आणि तारासाठी आणलेले गिफ्ट्स बाहेर काढले. काकू, हळदी कुंकवाचं घेऊन याल? तशा साधना उठून आत गेल्या आणि हळदी कुंकवाचं ताट घेऊन आल्या. दुर्वाने ते ताट माईंच्या हातात दिलं.
शिवा, ये ताराजवळ बस, माई म्हणाल्या. तसा तो गालात हसत तिच्या शेजारी जाऊन बसला, तेही एकदम तिला चिकटून. सगळ्यांसमोर त्याच्या अशा वागण्याने तिला थोडं अनकम्फर्टेबल फील झालं. तशी ती थोडी पलीकडे सरकली. माईंनी तिला हळदी कुंकू लावलं, तिची ओटी भरली. तिच्यासाठी हे सगळं खूप नवीन होतं. कधीच कुठल्या फंक्शन मध्ये जात नसल्याने तिने हे क्वचित पाहिलं सुद्धा नव्हतं. पण जे काही घडत होतं त्यातून तिला एक पॉझिटिव्ह एनर्जी जाणवत होती. हे सगळं ती एन्जॉय करत होती. तारा, ही तुझ्यासाठी एक छोटीशी भेट. माईंनी एक साडी आणि त्यावर एक ज्वेलरी बॉक्स ठेवला. माई, हे एवढं सगळं कशाला? रीत असते ती, आणि तुम्हा मुलींचा हक्क सुद्धा असतो. ज्या घरात आपण लहानाचं मोठं झालोय, अचानक ते घर सोडून एका परक्या घरी नांदायला जाणं म्हणजे सोपी गोष्ट नसते. पण मुली ते हसत हसत करतात. असं म्हणत माईंनी तिच्या डोक्यावर हात ठेवला. तशी ती फक्त ओठांच्या कोपऱ्यात हसली. माईंचं झालं तसं दुर्वाने सुद्धा तिला हळदी कुंकू लावलं. तारा, माझा शिवा थोडा मस्तीखोर आहे, पण मनाने खूप साफ आहे, त्याला सांभाळून घेशील. त्या दोघींचं झालं तसं आजींनी ताट हातात घेतलं. त्या शिवासमोर जाऊन उभ्या राहिल्या. त्यांनी शिवाला गंध लावला. तोपर्यंत अजयने शिवासाठी आणलेल्या भेटवस्तू बाहेर आणून ठेवल्या होत्या. त्याचं औक्षण करून झालं तसं आजींनी तो बॉक्स त्याच्या समोर धरला. हे घ्या, आजपासून तुम्ही रीतसर या घरचे जावई झालात. शिवाने तो बॉक्स हातात घेतला आणि बाजूला ठेवला.
शिवादा, अरे निदान फॉर्मॅलिटी म्हणून तरी नाही म्हणायचंस. सूर्या, रीत असते ती जी पाळावी लागते. आणि तसंही अशा आगीच्या ज्वाळा आयुष्यभर सांभाळायच्या म्हणजे काही सोपं काम नसतं. पण मुलं ते हसत हसत करतात.
शिवाने माईंचंच वाक्य ट्विस्ट केलं. तारा मात्र खुन्नस देऊन बघत होती.
गंमत केली ग, जस्ट रिलॅक्स.
तो तिला म्हणाला.
कुंकू लावण्याचा प्रोग्राम झाला. त्यानंतर जेवणाची पंगत बसली. आतमध्ये शिरा पुन्हा एकदा गरम केला जात होता आणि त्याच्या वासाने शिवाला आता प्रचंड भूक लागली होती. सूर्या मात्र चुकूनही शिवाजवळ बसणार नव्हता, कारण जितकी माती आज आपण खाल्लीये त्यानंतर त्याचा ढाई किलो का हात कधीही आपल्यावर पडू शकतो हे त्याला चांगलंच माहित होतं. त्यामुळे तो त्याच्यापासून थोडं अंतर राखूनच होता. सगळे जेंट्स आधी जेवायला बसले. साधना माई आणि दुर्वाला पण आग्रह करत होत्या, पण आपण सगळे नंतर बसू असं म्हटल्यामुळे त्यांचाही नाईलाज झाला. साधना आणि तारा ताटं वाढत होत्या. सगळ्यांसाठी लंच रेडी झाला. वाढलेली ताटं टेबलवर ठेवली गेली. हात वगैरे धुवून सगळेजण जेवायला बसले. पण जसं शिवाचं लक्ष ताटाकडे गेलं तसं त्याने एक दीर्घ श्वास घेत जेवणाचा सुगंध साठवून घेतला. सूर्याला पण जबरदस्त भूक लागली होती. त्या जेवणाचा बेत एकदम फक्कड होता. शिवाच्या आवडीची उसळ, भरली वांगी, बटाट्याची भाजी, वरण भात, लोणचं, पापड, चपाती आणि सगळ्यात मेन डिश म्हणजे शिरा. सगळ्या पदार्थांनी ताट अगदी गच्च भरलेलं होतं.
अरे वा, जेवण तर अगदी फर्स्ट क्लास दिसते की,
सूर्या म्हणाला.
हो, लाडक्या जावयासाठी आज घरातलं महिला मंडळ सकाळपासून किचनमध्ये राबत होतं. डोंट वरी सासरे बुवा, त्यांची मेहनत आम्ही वाया जाऊ देणार नाही. चला मग जावई बापू, करा आता सुरुवात.
तसं सगळ्यांनी जेवायला सुरुवात केली. सगळ्यात आधी शिवाने शिऱ्याचा घास उचलला आणि तोंडात टाकला. तसे आपोआप त्याचे डोळे बंद झाले. आजीबाई तर टकामका त्याच्या तोंडाकडे बघत होत्या. आज शिरा त्यांनी केला असल्यामुळे आपल्या नात जावयाला शिरा आवडेल की नाही याचं त्यांना थोडं दडपण आलं होतं.
आवडला का शिरा?
हो आजी, मग काय, गावरान तुपातला शिरा आणि मला आवडणार नाही असं कधी होईल का?
शिवाने दुसरा घास तोंडात टाकला. तशी आजीबाईंच्या चेहऱ्यावर मेंटॉसवाली स्माईल झळकली. केलेल्या मेहनतीचं सार्थक झाल्याचे भाव सध्या त्यांच्या चेहऱ्यावर होते.
आणि ही भरली वांगी पण अप्रतिम झालेत.
सूर्याच्या कॉम्प्लिमेंटवर साधनाच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. सत्यजित मात्र शांतपणे जेवत होता. तारा आणि साधना सगळ्यांना काय हवं काय नको ते पाहत होत्या. मस्त गप्पा मारत सर्वजण जेवण करत होते. या जेवणाच्या बैठकीत लग्नाच्या बस्त्याचं सुद्धा ठरवण्यात आलं. मुहूर्त काढल्यानंतर आठ दिवसातच सगळ्यांचा बस्ता उरकून घ्यायचं ठरलं. शिवाला मात्र त्या बैठकीत काहीही इंटरेस्ट नव्हता. त्याचा सगळा इंटरेस्ट शिऱ्याकडे होता. आतापर्यंत त्याचं अर्ध पातेलं शिरा संपवून झालंही होतं. आजी आणि साधना तर चाटच पडल्या होत्या. एखादा माणूस इतकं कसं गोड खाऊ शकतो यावर त्यांचा विश्वासच बसेना. बरं, इतक्या कॅलरीजचे जेवण खाऊन सुद्धा त्यांच्या तब्येती इतक्या फिट कशा तेच त्यांना कळेना.
शिवा, बस आता, मागे बायका पण जेवायच्या बाकी आहेत.
हळू आवाजात सत्यजितने शिवाच्या कानात सांगितलं. तसं त्याने बारीक तोंड करून त्याच्याकडे पाहिलं.
ओके भाई.
त्याने आता शिऱ्यावरचा मोर्चा उसळीकडे वळवला होता. वाटी उचलून डायरेक्ट तोंडाला लावली. यावेळी जेवण त्याला अगदी आवडतं तसं बनवण्यात आलं होतं, थोडंसं तिखट, त्यामुळे तो समाधानी होता. चपाती देऊ? तारा त्याच्या जवळ आली.
तसं तर माझं झालं होतं, पण आता तू एवढ्या प्रेमाने म्हणतेस तर वाढच.
शिवाच्या बोलण्यावर तिचं तोंड बघण्यासारखं झालं. अजय आणि सूर्या गालातल्या गालात हसत होते. सत्यजित आणि अशोकरावांची नजरानजर झाली, पण त्यांनी आपलं लक्ष नाहीये असं दाखवत पुन्हा ताटाकडे पाहिलं. ती मात्र लगेच त्याच्या ताटात चपाती वाढून तिथून सटकली. पण ती ज्या स्पीडने आत गेली ते बघून सूर्या आणि अजय एकमेकांकडे बघून हसायला लागले.
त्यांची जेवणं झाली तसे सगळे पुन्हा हॉलमधल्या सोफ्यावर येऊन बसले. काही वेळानंतर अजयने सगळ्यांना आईस्क्रीम दिलं. तोपर्यंत बायका जेवण करत होत्या. आईस्क्रीम खात पुन्हा त्यांच्या गप्पा रंगल्या. इकडे बायकांचं जेवण झालं, आईस्क्रीमही खाऊन झालं. आता वेळ होती निरोप घ्यायची. साधनाताईंनी दुर्वा आणि माईला सगळं घर दाखवलं. त्यावर टेरेसवर आल्या होत्या. जानकीताई, तुमच्याशी थोडं बोलायचं होतं. दुर्वा, तू थोडा वेळ खाली जा, मी आलेच साधनाताईंशी बोलून. माईंच्या बोलण्यावर दुर्वा खाली निघून गेली. हा साधनाताई, बोला. सुरुवात कुठून करू ते कळत नाहीये, पण हे बोलणं पण तितकंच महत्वाचं आहे. खरं तर हे खूप आधीच बोलायला हवं होतं, पण सगळ्या गोष्टी इतक्या पटापट घडत गेल्या की हे बोलायला जमलंच नाही. दुर्वाबद्दल मी खूप काही ऐकलंय. ती तुमच्या घरातली परफेक्ट सून आहे, अगदी तुमच्या परिवाराला शोभेल अशीच. पण माझी तारा तशी नाही, आणि याची तुम्हाला थोडीफार कल्पना आलीच असेल म्हणा. लहानपणापासून ती तिला हवं तसं जगत आली. तिचे बाबा आर्मी ऑफिसर होते, त्यामुळे घरी फक्त सुट्टीला यायचे. मला दोन मुलांचं करणं झेपत नव्हतं, त्यामुळे मी अजयला त्याच्या मावशीकडे म्हणजेच कोल्हापूरला शिकायला पाठवलं होतं. त्यामुळे घरात फक्त मी आणि ती आणि माझ्या सासूबाई तिघेच असायचो. त्यामुळे तिला जास्त माणसांची सवय नाहीये. जेव्हा लग्नाचा विषय निघाला त्यावेळी सुद्धा आम्ही तिला या सगळ्या गोष्टींबद्दल विचार करायला सांगितलं, कारण कितीही नाही म्हटलं तरी एखाद्या माणसाचा मूळ स्वभाव कधीच बदलत नाही. त्यात ती थोडीशी हट्टी आणि चिडचिडी सुद्धा आहे, आणि या गोष्टीमुळे तुमच्या कुटुंबात कधी वाद होऊ नये असं मला वाटतंय. थोडक्यात मला हे म्हणायचंय की तिच्याकडून काही चुकलं किंवा तिच्याबद्दल काही खटकलं तर सगळ्यांसमोर न ओरडता तिला एकांतात समजून सांगत जा, ती ऐकेल. तशी मनाने ती खूप साफ आहे, फक्त तिला या गोष्टींची सवय नाहीये इतकंच.
सध्या ते दोघे प्रेमात आंधळे झालेत, त्यामुळे कदाचित त्यांना एकमेकांच्या चुका दिसणार नाहीत किंवा दिसल्या तरी ते कानाडोळा करतील. पण प्रेम करणं आणि संसार करणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. ज्या चुका प्रेमात दिसत नाहीत त्याच चुका संसारात अगदी उठावदारपणे दिसायला लागतात आणि या छोट्या छोट्या गोष्टी नंतर इतक्या मोठ्या होतात की वादावादीला कारण बनतात. अगदी बरोबर बोललात तुम्ही साधनाताई. मला आवडलं की तुम्ही अगदी प्रामाणिकपणे तुमच्या मुलीचा स्वभाव आहे तो मला तसाच सांगितलात. तसं तर तिच्या स्वभावाचा थोडाफार अंदाज मला आलाच होता, पण एक सांगू, तिचा हाच स्वभाव आमचं घर एकत्र बांधून ठेवायला मदत करेल. माझी मोठी सून समजूतदार आहे, मधली खंबीर आहे आणि लहानी सगळ्यांना प्रेमाने बांधून ठेवणारी आहे. शिवा मस्तीखोर असला तरी समजूतदार आहे, तो तिला व्यवस्थित सांभाळून घेईल. तुम्ही त्याची काहीही काळजी करू नका. आणि हो, आज तुम्ही म्हणत असाल की तिला माणसांची सवय नाही, पण भविष्यात तुम्हाला असं चित्र दिसेल की इथे आल्यावर तिला करमणार नाही. इतकी तिला त्या घराची आणि तिथल्या माणसांची सवय होईल. माईंच्या बोलण्यावर साधनाताई गालातच हसल्या. जानकीताई, असं झालं तर आम्हाला आनंदच होईल. मुलगी जर तिच्या संसारात सुखी असेल तर त्या आईवडिलांना अजून काय हवं असतं? बरोबर बोललात साधनाताई. आता अजून काही नाही ना उरलं मनात? नाही जानकीताई. थोडंफार बोलून दोघी पण खाली गेल्या. साधनाने माई आणि दुर्वासाठी सुद्धा साड्या आणल्या होत्या. माई तर नाहीच म्हणत होत्या, पण आजीच्या आग्रहापुढे त्यांना नमतं घ्यावं लागलं, कारण आजी त्यांच्यापेक्षा वयाने मोठ्या होत्या. त्यामुळे इतक्या प्रेमाने आणलेली भेटवस्तू नाकारणं त्यांना योग्य वाटलं नाही.
मी काय म्हणतो, तुम्ही आज सगळे इथेच थांबा आणि उद्या जा. काका, तसं तर थांबायला हरकत नाही, पण घरी फक्त अक्का, आप्पा आणि काकाच आहेत. आम्ही तिघे सुद्धा इकडे आलोय, त्यामुळे सध्या मुक्काम करणं शक्यच नाही. ठीक आहे सत्यजित, काही हरकत नाही.
सर्वजण दारात जमले, आपापसात बोलत होते. शिवा अजूनही चोरून चोरून तिच्याकडे बघत होता हे तिलाही कळत होतं. मध्येच त्याने त्याचा फोन हातात घेतला आणि तिला इशारा केला. आधी तर तिला काही कळलंच नाही, पण नंतर समजलं तसं तिने तिचा मोबाईल हातात घेतला तर त्यावर त्याचा मेसेज आला होता.
साडीतले तुझे फोटो पाठव, तशीच साडी चेंज करू नकोस.
आणि नाही पाठवले तर? तिने रिप्लाय केला. सगळ्यांची नजर चोरून त्याने तो मेसेज वाचला.
नाही पाठवलेस तर मग त्याची शिक्षा भोगायला तयार राहा.
कसली शिक्षा?
शिक्षेचा डेमो मी रूम मध्ये दिलाच आहे. ऍक्च्युअल प्रॅक्टिकल करायला मला फार वेळ लागणार नाही.
तुम्ही ना खूप आगाऊ झालात.
माझा आगाऊपणा तू अजून पाहिलाच कुठेस? लग्न होऊ दे, मग अगदी स्टेप बाय स्टेप तुला माझा आगाऊपणा दाखवतो.
पुन्हा त्याचा रिप्लाय आला आणि यावेळी मात्र तिने डायरेक्ट मोबाईल बंदच करून टाकला आणि बाजूच्या टेबलवर ठेवून दिला. एवढंच वाचून तिच्या पोटात गोळा आला होता.
शिवादा, थोड्या टिप्स मला पण देशील प्लीज?
सूर्याने मध्येच त्याच्या मोबाईलमध्ये डोकं घातलं तसं शिवाने गडबडून मोबाईल बंद केला आणि फोन खिशात टाकला. चला, बघण्याचा कार्यक्रम तर अगदी हसी खुशी पार पडला, पण या कार्यक्रमात सूर्याने गाजवलेल्या पराक्रमांची फळं त्याला मिळायची अजून बाकी आहेत. सूर्याच्या डोक्यावर आता शिवा कसा तांडव करतोय हे तर तुम्हाला पुढच्याच भागात कळेल.